आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त बहुजन विकास अभियानाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य रयतेचे होते. अठरा पगड जातीला सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी आदर्श राज्य चालवले. हा राजा महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पुन्हा जन्माला येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे त्यांनी या काळामध्ये उत्तम राज्य चालून न्याय देण्याचे काम केले, असे प्रतिपादन बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांनी मांडले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार, लक्ष्मण आडे, संजय राठोड, अंबादास पाटील, विजय आलोरे, अमोल सूर्यवंशी, मोहन पाटील, विशाल पाटील, शेख सरवर आदी उपस्थित होते.
बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आज राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त तमाम भारतीयांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे सर्वसामान्याचं राज्य होतं, रयतेचं राज्य होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जुलमी राजवटीतून रयतेला मुक्त करण्याचं काम त्यावेळेस केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य सर्वसामान्यासाठी उल्लेखनीय होतं. असा राजा महाराष्ट्रामध्ये पुन्हा जन्मणार नाही, देशामध्ये जन्मणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला घेऊन आपलं रयतेचं राज्य निर्माण केलं. हे राज्य रयतेचं आहे असं ठासून छत्रपती शिवाजी महाराज सांगायचे. राज्य कुण्या एकाच दोघांचं नाही आहे, सर्वांच्या अठरा पगड लोकांचं राज्य आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं. ज्या राजाला आयुष्याचे पन्नास वर्ष मिळाले त्या पन्नास वर्षामध्ये रयतेचं सोनं करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. असे राजे पुन्हा भारताला लाभणार नाहीत. आज ज्या राजा शिवराज्य छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेकानिमित्त तमाम जनतेला आज मानाचा मुजरा करावा, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करावा या ठिकाणी जमलो आहोत. बहुजन विकास अभियानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजच्या राज्याभिषेकानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भवानी, जय शिवराय, जय भीम.